लेकीच्या प्रेमापोटी शरद पवार धृतराष्ट्र झालेले आहे, सर्व सुनांचा अपमान केला - रुपाली ठोंबरे पाटील. लेक लक्ष्मी तर सून महालक्ष्मी. ज्या शरद पवारांनी महिला धोरण आणलं त्यांच्याकडून समस्त सुनांचा अपमान करणारं विधान समोर आलंय. शरद पवार विसंगत भूमिका घेताना दिसले. लेकीच्या प्रेमापोटी शरद पवार धृतराष्ट्र झालेत हे खेदानं म्हणावं वाटतंय. सुप्रिया सुळेंना मतदान करा असं आवाहन करा, पण जी सून तुमच्या घरात आली, कुटुंबात आली, तुमचं कुळ वाढवलं, तिला मानसन्मान देण्याची वेळ येते तेव्हा तिला दुधातल्या माशीप्रमाणे बाहेर काढण्याचं शरद पवारांचं विधान होतं, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी केलेला आहे. रुपाली ठोंबरे पाटील म्हणाल्या, शरद पवारांच्या विधानामुळे माताही दुखावलेल्या आहेत. हे शरद पवारांनी विधान केलं हे दुःखद आहे. बारामतीची जनता हे पाहत आहे. बारामतीची निवडणूक भावनिक करण्यापेक्षा या ठिकाणी पंधरा वर्ष तुम्ही खासदार आहात, त्या भागात आज काय काय विकास केला हे सांगावं. आम्ही अजितदादांनी काय काय विकास केला हे सांगतोय. सुनेत्रा पवार या स्वतःसाठी मतं मागत आहेत, परंतु ही निवडणूक भावनिक करून राजकारणाचा दर्जा खालावला जातो याचंही भान ठेवलं पाहिजे, असं त्यांनी म्हटलं. त्याशिवाय बारामती मतदारसंघातील जनता सुज्ञ आहे. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत. अचानकपणे त्यांनी महिला धोरण केलं, त्यांनी मूळ पवार आणि बाहेरचे पवार हा मुद्दा येतोच कुठून? तुतारी गटाने यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे. सुना मूळ घराण्यातील नाहीत हे विधान अपमानास्पद आहे. शरद पवारांकडून अशी विधानाची अपेक्षा नव्हती, असंही ठोंबरे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
परंतु ज्या माननीय शरद पवार साहेबांनी महिला धोरण राबवलं त्याच धोरणाच्या विसंगतीमध्ये आज त्यांना हे वक्तव्य करावं असं कसं काय वाटलं? आणि त्यांनी हे वक्तव्य केलेला हा आमच्या महिलांना शॉक आहे. आणि म्हणून की बाबा नाही साहेब, तुम्ही इथे चुकताय. आणि इथे का चुकतायत तर फक्त पोटच्या लेकीच्या प्रेमापोटी तुम्ही न्याय करताना चुकत आहात हे सांगणं तर आमच्यासारख्या महिलांचं हक्काचं व्यासपीठ आहे ते, किंवा आम्ही हक्काने अधिकाराने सांगत आहोत. आणि हे वक्तव्य माननीय शरद पवार साहेबांकडनं अपेक्षितच नव्हतं. आता शरद पवार साहेब हे का बोलले तर पुन्हा सांगते की ही जी निवडणूक आहे ही पोटच्या पोरीची आणि सुनेची अशी रंगत ज्या काही लोकांनी त्यांना सांगितलं असेल त्याच्यामुळे हे जे वक्तव्य झालेले. परंतु या वक्तव्यामुळे आम्ही माता, आम्ही सुना अत्यंत दुःख वेदनादायक आणि दुःखी झालेलो आहोत. मला असं वाटतं की इलेक्शनच्या काळामध्ये पवार साहेबांनी हे वक्तव्य करावं म्हणजे सगळ्याच समाजासाठी शॉक आहे. त्याच्यामुळे ती पोस्ट लिहिलेली आहे. परंतु पुन्हा सांगते, पोटच्या लेकीवर कुणीही प्रेम करतं, लोकाच्या पोटच्या लेकीवर प्रेम करायला तेवढी दानत आणि तेवढी ताकद असावी लागते, ती होती असं आम्हाला वाटलं होतं माननीय शरद पवार साहेबांकडं.
परंतु ती फेल होताना दिसली. हो, मुळातच तुम्ही लक्षात घ्या, दोन हजार चोवीसची निवडणूक मला सांगायचंय की कुणी असो, घरातल्या बहिणी बहिणी समोर असू दे, भाऊ भाऊ असू दे किंवा अजून कुणी असू द्या, परंतु ती निवडणूक भावनिकतेकडे न्यायची, विकासाचं डेव्हलपमेंटची कोणताही विषय बोलायचा नाही. त्याच्यामुळे भावनिकतेकडे ने जी जेव्हा निवडणूक नेतात तेव्हा जनता ठरवेल की भावनिकतेला महत्त्व द्यायचंय का विकासाला महत्त्व द्यायचं.
Bureau report, S B N Marathi, Pune.